नमस्कार, मी शेखर पाटील, नरखेड स्टाईल या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे. आज 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. आणि आज नरखेड शहरामध्ये आंबेडकर नगर या ठिकाणी शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही रॅली अवघ्या थोड्या वेळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून प्रस्थान होणार आहे आणि पूर्ण गावामध्ये फिरून याच ठिकाणी या रॅलीचे आगमन होणार आहे. आणि या रॅलीमध्ये तुम्ही पाहू शकता, खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी नागरिक जमलेले आहे आणि अवघ्या काही वेळातच ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून निघणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून या शांतता रॅलीची सुरुवात होणार आहे. अवघ्या काही वेळातच या रॅलीला सुरुवात होत आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी लहान मोठे सर्व जण या ठिकाणी या रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये सहभागी होत आहे.
साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
तपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित माघे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
देशहिताच्या साठी लिहून गेला कायद्याची गाथा, नमून फक्त आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माथा. हरपली आई, हरपली माई, हरपली माता अन पिता, वाली देशाचा निघून गेला, कोण होईल तैसा आता. वैरण रातीची ती मर्जी, वैरण रातीची ती मर्जी, धुरंधरावरती फिरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
7 कोटीचा प्रकाश गे.